माझं नाव डॉक्टर गणेशराजे भोसले. आजची प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याची मागचं एक कारण आहे, ते म्हणजे खेड येथील साई रिसॉर्ट हे माझ्या वडिलांच्या सहमालकीचं, त्याच्यामध्ये जी जागा आहे त्या जागेवरती अतिक्रमण झालेलं आहे आणि ह्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये साधारण वर्ष दीड वर्षापासून माननीय अपर जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडे आपण एक आर टी एस अपील चालवली होती महसुलीच्या कायद्याच्या तरतुदीनुसार आणि ह्या तरतुदीनुसार त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि रीतसर सुनावणी झालेल्या ह्या संपूर्ण केसमध्ये एक निकाल लागलेला आहे. या निकालाच्या अनुषंगाने माननीय उपविभाग उपविभागीय अधिकारी खेड प्रांत यांनी सदरचे साई रिसॉर्ट हे अनधिकृत ठरवण्यात आलेले आहे आणि ह्या अनधिकृत बांधकामाला निष्कासित करून टाकण्याची या ठिकाणी त्यांनी एक नोटीस काढलेली आहे. ह्या सदरच्या बांधकामामध्ये या जागेचे दोन तुकडे आहेत आणि दुसरा तुकडा जो माझ्या वडिलांच्या सहमालकीचा होता त्याच्यामध्ये प्रशासनाची आणि आमचीसुद्धा दिशाभूल करण्यात आली आणि अत्यंत मोठा कट रचून ही जागा त्या ठिकाणी बळकावण्याचा प्रयत्न करण्यात आला. ज्या मोमेंटला, ज्या दिवशी हे आम्हाला कळलं त्या दिवशीपासून सदरचे साई रिसॉर्टचे चालक मालक जे सध्या बघतायत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की ही पर्टिक्युलर जी जागा आहे ही जागा सहमालकीची असताना आपण कशाप्रकारे या ठिकाणी एक एक्सेस डेव्हलपमेंट केलेली आहे आणि त्याचं काही उत्तर मिळालं नाही आणि त्या अनुषंगाने आम्हाला ही आर टी एस अपील दाखल करण्यात करायला लागली. अटी अपील दाखल केल्यानंतर बरेच कागदपत्र बाहेर पडले ज्याच्यामध्ये मालक म्हणून आमचं कुठे नावच नमूद नाही केलं होतं. सदरची जी फाईल होती त्याच्यामध्ये जी काही पण बांधकामची परवानगी घेतली जाते त्या बांधकाम परवानगीची I D C C ह्या सगळ्या कागदपत्रांच्या कॉपीज काढायला लागल्या मला आणि काढल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आमच्या वडिलांच्या नावाचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवरती अतिक्रमणाने ज्या बऱ्याचशा वास्तू बांधल्या गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये साई रिसॉर्टमध्ये मागच्या बाजूला आपण जर बघाल एक स्विमिंग पूल Club house, spa, boating club अशा बऱ्याचशा अनधिकृत वास्तू त्या ठिकाणी बांधल्या गेल्या आणि त्याचं उद्घाटन पण मोठ्या तामझाममध्ये करण्यात आलं. आणि ज्या मोमेंटला आम्हाला हे कळलं, कळल्या कळल्या आम्ही तात्काळ प्रयत्न केला की संबंधितांशी चर्चा करावी, त्यांच्याशी समजूत काढावी, पण तसं काही घडत नव्हतं. आणि नाविलाजाने मग आम्हाला शासनाकडे दाद मागावी लागली. या ठिकाणी जमा केलेले बरेचसे कागदपत्र आणि त्या कागदपत्रांमधला सगळा घोळ त्या संपूर्ण संचिकेमध्ये आम्हाला सापडला. प्लॅन्स जे पास करण्यासाठी पाठवलेले होते त्या प्लॅनवरती मालक म्हणून माझ्या वडिलांची सहीच नव्हती, किंबहुना मालक म्हणून त्यांचं नावच त्या ठिकाणी नमूद केलं नव्हतं. आणि अशा बऱ्याचशा जमेच्या बाजू या संपूर्ण सुनावणीमध्ये माननीय अपर जिल्हाधिकारी यांना लक्षात आल्या. लक्षात आल्यानंतर त्यांनी ज्या ज्या अटीशर्तींचा भंग या ठिकाणी त्या मॉल त्या रिसॉर्टची परवानगी देताना झालेला आहे त्याची दक्षता घेतली आणि त्या अनुषंगाने त्यांनी ही जी बांधकाम परवानगी आहे ती रद्द केलेली आहे. आणि त्याच्याच बेसिसवरती पुढे जाऊन उपविभागीय अधिकारी उपविभाग खेड यांनी नोटीस बजावलेली आहे की सदरचे बांधकाम लवकरात लवकर तोडण्यात यावे आणि जसे जर तसे नाही झाले तर शासनाला कठोर कारवाई करून स्वतः ते बांधकाम निष्कासित करावे लागेल. हे ॲक्च्युली जुनं हॉटेल आधीपासून हॉटेलच होतं अमराई म्हणून, पण त्या हॉटेलचा जो समोरचा भाग आहे हा समोरचा भाग वेगळा आहे आणि मागचा भाग वेगळा आहे. त्याच्यामध्ये ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी बांधकाम करायला सुरुवात केली, सदानंद कदम हे ते रिसॉर्ट चालवतात, ते त्या रिसॉर्टमध्ये बिझनेसच्या वाटाघाटीमध्ये त्यांच्या हातामध्ये ते रिसॉर्ट आलेलं आहे. पण त्या रिसॉर्टच्या जी मागची जागा आहे तिथे आम्हाला असं कळवण्यात आलं की हा जो जीर्णोद्धाराचा कार्यक्रम चालू आहे याचं बांधकामाचं मटेरियल किंवा इतर गोष्टी ठेवण्यासाठी तो मधला जो पार्टिशन आहे ते आम्ही तोडून घेतो आहे आणि परत रिइन्स्टेट करू. ही जी जागा आहे ही कुठल्याही वाटाघाटीची किंवा कुठल्याही इतर विषयाची भाग नसतानासुद्धा त्यांनी ती जागा लाटण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही तरीसुद्धा एक सामोपचाराने समोर जाऊन बोलण्याचा प्रयत्न केला, पण तसं ते मान्य करत नव्हते आणि ह्या कारणास्तव आम्हाला ही स्टेप उचलायला लागली आणि पुढे जाऊन जे काही पण झालं ते शेवटी सत्यमेव जयते जे म्हणतो आपण त्या प्रकारे झालेलं आहे. प्रांताधिकाऱ्यांनी जी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेला आहे आणि त्याच्या आदेशाच्या अनुषंगाने जी नोटीस बजावलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी एम आर टी पीच्या कायद्यानुसार एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. खरं तर ही जी जागा आहे ही चार पाच अटीशर्ती त्याच्यामध्ये ज्या नमूद असतात त्या अटीशर्तींना धाब्यावर बसून ही जी बांधकाम परवानगी आहे ती घेतली होती. किंबहुना असं म्हणता येईल की जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचीसुद्धा त्या ठिकाणी दिशाभूल करण्यात आली होती. आणि अधिकाऱ्यांपर्यंत जर तुम्ही बघाल, मी एक डिटेल्ड ऑर्डर नकलीच्या अर्जाने काढलेली आहे. त्या डिटेल्ड ऑर्डरमध्ये सेकंड लास्ट जो पॉईंट आहे त्या सेकंड लास्ट पॉईंटमध्ये असंसुद्धा म्हटलं गेलेलं आहे की सदरच्या अशा प्रकारच्या बांधकामांना नगररचना विभागाची त्या ठिकाणी एक आपल्याला सही लागते. ती सही न घेतली गेल्यामुळे ही जी प संपूर्ण प्रक्रिया आहे ती संपूर्ण प्रक्रियाच कलेक्टरनी बाद करून टाकलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती पहिली बांधकाम परवानगी रद्द करा असे आदेश केले आणि त्यांच्या आदेशाच्या बेसिसवरती प्रांतांनी आता समोरची जे सामनेवाला सदानंद गंगाराम कदम यांचं हे जे अनधिकृत बांधकाम त्यांनी जे आमच्या जागेवरती केलेलं आहे ते पाडून घेण्यासाठी ऑर्डर केलेली आहे. त्यांना एक महिन्याची वेळ दिलेली आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि एक महिन्यात जर त्यांनी हे नाही काढलं तर मग शासन शासनाच्या हिशोबाने कडक कारवाई करून ती जी बांधकाम आहे, अनधिकृत बांधकाम आहे ते काढण्यात येईल असं सांगितलेलं त्यांनी. कसं आहे की ही जी पर्टिक्युलर इमारत आहे ती इमारत एक बत्तीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये उभी आहे आणि उर्वरित भाग हा अठ्ठेचाळीस गुंठ्याचा भाग आहे. ही टोटल दोन एकर जागा आहे. अठ्ठेचाळीस गुंठे ही मिळकत जी आहे ही कुठल्याही म्हणजे काय म्हणतात सहभागीदारी असली तरी इंडिव्हिज्युअल नेम्सवरती डिवाईड झाली होती. आणि जी इमारतीची मिळकत आहे जी माझ्या वडिलांनी बांधली होती ती ह्यांच्या इंटरनल वाद संपल्यानंतर, आर्बिट्रेशन संपल्यानंतर ती इमारत जी आहे ती आम्ही हँडओव्हर करून टाकली होती. त्याचं लायसन्ससुद्धा आम्ही हँडओव्हर करून टाकलेलं. पण जी सामायिक जागा आहे मागची ही आपण कधीही दिली नव्हती. हा कुठल्याही आर्बिट्रेशनचा किंवा बिझनेसचा पार्ट नव्हता, तरीसुद्धा ती जागा लाटण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि म्हणून आपण ही अपील टाकली.